जानकी जीवन स्मरण जय जयराम अभिमान जाणं ही देवाची कृपाच आता उत्सव पुरा झाला आता तुम्ही सर्वजण परत जाल तर क्षेत्रात आल्याची काही खूण घेऊन जा ती खूण म्हणजे काय क्षेत्राच्या ठिकाणी काहीतरी अवगुण सोडावा आपल्याला जी काही प्रिय वस्तू असते ती सोडावी तर इथे येऊन विषयांपैकी एखादा विषय तरी, तरी तुम्ही सोडाल का इथे साक्षात परमात्मा आले आहेत त्यांचे तुम्हा सर्वांना दर्शन झाले आहे तर मला वाटतं याहून तुम्ही काहीतरी जास्त करणं आवश्यक आहे तर एक गोष्ट इथं द्यावी आणि एक गोष्ट इथून इत्थ घेऊन जावी अभिमान इथं सोडावा आणि त्याच्याबदली देवाची कृपा घेऊन जावी अभिमान तुम्हाला देता येईल का अभिमान ही उचलून देण्यासारखी वस्तू आहे का अभिमान जाणं म्हणजेच देवाची कृपा होणं आहे अभिमान सोडू म्हणून सुटत नाही मागे एकदा झा जा, असं झालं की एकजण तीन वर्षापर्यंत एके ठिकाणी बसून सारखं साधन करीत होता मी एके ठिकाणी सारखं बसून साधन करतो आहे असं त्याला वाटत असे एकदा त्याचे गुरु तिथून जात होते त्याला साधनाचा अभिमान झाला आहे असं त्यांना ताबडतोब समजलं म्हणून ते त्याच्याजवळ जाऊन म्हणाले की तू इथे काय करतोयस तर तो म्हणाला मी इथे एके ठिकाणी बसून तीन वर्षे साधना करतोय ते म्हणाले वा वा फार छान तू आणखी तीनच दिवस इथे सारखं बसून साधन कर म्हणजे आत्तापर्यंत केलेल्याचं श्रेय मिळेल तो तसं करू लागला त्याला वाटलं की तीन वर्ष साधन केलं तर आता तीन दिवस करणं काय फारसं अवघड आहे ते तर सहज करीन पण गंमत अशी की त्याला गुरुने सांगितल्यावर तिथे पाच मिनटं सुद्धा बसवलं नाही त्याला आतून कोणीतरी फेकून देत आहे असं वाटू लागलं खालून मुंग्या आल्याशा वाटू लागल्या आणि आजूबाजूने सारखी भीती वाटू लागली तेव्हा आपली चूक त्याच्या ध्यानात आली आणि तो गुरुला शरण गेला तो म्हणाला मी आजपर्यंत अभिमानानं साधन केलं पण आपण करून घेतल्याशिवाय हे काही सुरळीत घडणं शक्य नव्हतं हो आपणच माझ्याकडनं सर्व करून घेतलं आणि आपण शक्ती दिली म्हणूनच माझ्याकडून हे साधन झालं नाहीतर होणं शक्य नाही तर मी आपल्याला शरण आलो आहे याप्रमाणे शरण गेल्यावर त्याला गुरुकृपा झाली म्हणून सात्विक अभिमानही उपयोगी नाही एक वेळ प्रपंचाचा अभिमान पत्करतो कारण तो लवकर जाण्याचा संभव असतो पण सात्विक अभिमान सुटायला फार वेळ लागतो तात्पर्य परमार्थामध्ये मिळवण्यापेक्षा मिळवलेलं टिकवणं हेच फार कठीण आहे जानकी जीवन स्मरण जय जय राम